नमस्कार, मी doctor Sharda, Durvankur Ayurved and Fertility Center आपणा सर्वांचं स्वागतच आहे. आज मी आपल्या पुण्याच्या वाघोली सेंटरला आलेली आहे आणि आज माझी पेशंट भूमी आणि भूपेश गुजराती इथं आलेले आहेत. आणि सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे आज भूमीला प्रेग्नन्सी झालेली आहे, तीन महिने कंप्लीट झालेले आहेत. सोनोग्राफीमध्ये बाळाची वाढ देखील चांगली आलेली आहे.
माझं नाव भूमी भूपेश गुजराती.
हा, तुमचं?
नमस्कार, माझं नाव भूपेश गुजराती.
आणि तुम्ही काय करता भूपेश?
मी सर्व्हिस करतो पुण्यामध्ये, प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकरीला आहे.
हा, आणि भूमी तू?
मी पण I T सेक्टरमध्ये करत होते, पण आता थोडा गॅप घेतला मी जरा.
हा, आता आराम. हा, नाही, आता हे खूप महत्वाचं आहे.
हां हां.
आणि भूमी, तुझ्या लग्नाला किती वर्ष झाली होती?
आता तीन वर्ष झाली होणार डिसेंबरमध्ये.
होणार आहे. तर भूमीला म्हणजे खूप किचकट आजार असतो Adenomyosis, त्याच्यामध्ये प्रचंड पोटात दुखतं पाळीमध्ये किंवा इतर वेळेला पण दुखत असतं, सतत थोडं थोडं दुखत राहणं, जड वाटत राहणं आणि त्यामुळे ब्लिडिंग पण पाळीमध्ये जास्त होत असतं. शिवाय पीसीओडी होतं, Low AMH होतं. तर तूच तुझा प्रवास सांग भूमी, म्हणजे तू पुण्यात दाखवलं होतं का अजून कुठे दाखवलं होतं मग ह्या संबंधात?
हो, आम्ही आधी बऱ्याच ठिकाणी दाखवलं, पण तिथं त्यांनी I U I वगैरे आम्हाला ट्रीटमेंट करायला सांगितली.
हम्म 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 हम्म
पण त्याच्यानंतर यूट्यूबवर मग तुमचं बघितलं, मग म्हणलं की त्याच्यापेक्षा आपण आयुर्वेद करून बघू.
हम्म हम्म. अं, म्हणजे ॲलोपॅथीचे औषधोपचार तू घेत होती समजा, मग त्याच्यातनं काही फरक नाही वाटला तुला?
हां, घेत होते मी. नाही, काय फरक नाही वाटला. म्हणजे पिरियड्स वगैरे आहेत तसेच येत होते, त्यात काही फरक नाही झाला.
हा हा हा
पण तुमच्या गोळ्या घेतल्यानंतर मग पिरियड्स वगैरे व्यवस्थित, म्हणजे आधी मला आठ नऊ वगैरे दिवस व्हायचे, पण तुमच्या गोळ्या घेतल्यानंतर पाच दिवस वगैरे व्यवस्थित व्हायला लागलं मला.
हम्म हम्म हा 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 म्हणजे आठ नऊ Adenomyosis मध्ये तेच असतं, ब्लिडिंग खूप दिवस चालतं पेशंटला आणि मग त्याच्याने चिडचिड होणं, रक्त कमी राहणं, हे पण प्रॉब्लेम्स असतात आपल्याला.
हम्म. हो, हिमोग्लोबिन नेहमी कमी असायचं माझं, आता वाढले.
<laughs> हो हो.
हां,
आणि मग तुला दुर्वांकुर आयुर्वेदची माहिती कशी कळाली?
मला यूट्यूबवरनं कळाली. मी सर्च करत होते आयुर्वेदिक ट्रीटमेंटसाठी, मग त्या यूट्यूबवर मला समजलं.
हम्म हा हा हम्म हा
मी खूप तुमचे व्हिडिओ बघितले सगळे.
हा हा हा
मग आम्ही लगेच मग दुसऱ्या दिवशी आलो, मग लगेच फोन करून.
ओके. मग भूपेश तयार झाले का आयुर्वेद घ्यायला? बऱ्याच वेळा हसबंडचा विश्वास नसतो.
हो, पहिला म्हणत होते की म्हणजे ते म्हणजे रिझल्ट उशिरा वगैरे येईल.
हो, कारण एवढ्या भारी भारी हॉस्पिटल्समध्ये तुम्ही उपचार घेतले.
हां
आता जी काही नावं तुम्ही सांगितली ती सगळी पुण्यातली स्टँडर्ड हॉस्पिटल्स आहेत.
हां.
तर बऱ्याच वेळा ते उपचार केल्यानंतर वाटत नाही माणसाला की आयुर्वेदाकडे जावं, तिथे फरक नाही पडला, इथे काय पडणार आहे. मग असं अचानक का वाटलं तुला की आधुनिक उपचार सोडावेत आणि आयुर्वेदाकडे जावं?
तुमचे सगळे व्हिडिओ बघून मला मला म्हणजे विश्वास आला की तुम्ही म्हणजे तुमच्याकडे होईल.
हा हो हो ना. बरं भूपेश, तुम्ही कसं काय तयार झालात? बायकोवर विश्वास ठेवला?
अ, माझं म्हणजे आम्ही अ, मला जे रेफरन्स आधी मिळाले होते माझ्या फ्रेंड सर्कलमधून, तर आम्ही ॲलोपॅथी ट्रीटमेंट घेत होतो, पण त्याचा हिला त्रास जास्त व्हायचा, कारण त्या हेवी डोसेज गोळ्यांचे वगैरे असतात.
हो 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 हम्म हम्म
आणि मग अ, त्याचा बेनिफिटपेक्षा जास्त त्रासच जास्त तिला व्हायचा.
हो हो हो.
आणि मग त्याच्यानंतर अ, मग ते तुमचे व्हिडिओज वगैरे पाहून तिने ठरवलं की आपण इकडे जाऊया. आणि इथे आल्यानंतर तुमची लाईन ऑफ ट्रीटमेंट पण म्हणजे पहिल्या दिवशीच चांगली वाटली. म्हणजे तुम्ही असे काही फॉल्स होप्स दाखवले नाही की तुम्ही आज आले तर उद्या लगेच रिझल्ट येईल.
हा.
तुम्ही व्यवस्थित सांगितलं की इतका इतका वेळ लागतो पण रिझल्ट नक्की येणार. मग ते थोडंसं आशा वाटलं की अ, इथे आपल्याला चांगला रिझल्ट येतील.
हो हो. आणि तुम्ही नगरला येऊन खरं तर शुद्धीकरण केलं,
हो, पंचकर्म.
हो.
म्हणजे जे प्रजनन संस्था शुद्धीकरणचं पंचकर्म नगरला येऊन, पुण्यातून नगरला आलात आणि नगर सेंटरला तुम्ही केलं. तर मग तुम्हाला असं म्हणजे तर खरं तर आपण हिच्यावर जास्त उपचार करत होतो, तुमचे तर रिपोर्ट्स बऱ्यापैकी नॉर्मल होते, तरी तुम्हाला का वाटलं की पंचकर्म मॅडम सांगतायत तर आपण करूयात म्हणून? कारण बरेच हजबंड आमच्याकडे असे पेशंट्स असतात, समजा दिवसातून आम्ही असं धरूयात की तीस पेशंट बघितले, त्यातल्या फक्त पाच हजबंड तयार होतात ट्रीटमेंट घ्यायला, जे उरलेले पंचवीस हजबंड असतात ते घेत नाही ट्रीटमेंट. आणि तुम्हालाही वाटत असेल की आज दोघांनी तुम्ही केलंय दुर्वांकूरचं प्रजनन संस्था शुद्धीकरण, तर त्याचाच आज हा रिझल्ट असेल, कुठेतरी तुमचाही त्याच्यात सहभाग आहे.
हो.
तर तुम्हाला का वाटलं की मॅडम, कारण बाकीचे ऐकत नाही ना, म्हणून तुम्हाला विचारते की तुम्ही लगेच तयार झालात, तुम्ही शुद्धीकरण केलं.
नाही, माझं वैयक्तिक पहिलं असं मत होतं की बाळ जर दोघांचं असेल तर त्यासाठी काम पण दोघांनी करायला पाहिजे आणि डॉक्टर सांगतायत तर काहीतरी तथ्य असेल त्याच्यामध्ये असं म्हणून.
हो. हम्म. कारण त्याच्यात तुम्हाला उष्णता होती, हीट होती, आणि जरी रिपोर्ट्स नॉर्मल आले, आधुनिक शास्त्रानुसार रिपोर्ट नॉर्मल असतात बऱ्याच वेळेला पेशंटचे, परंतु जर अंगात उष्णता असेल तर स्पर्म टिकत नाही अशा ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही टिपिकल पित्त प्रकृतीचे होते, आणि मग ते केल्यानंतर आणि हिची पण पित्त, दोघंही पित्त जर एकत्र आलं तर कसं जमणार ना, तर म्हणून मग मी सांगितलं आणि त्याचा रिझल्ट आपल्याला आला लगेचच. तर इतरांना काय सजेशन द्याल मग?
अं, माझं सजेशन हेच राहील की अं, इथे येताना म्हणजे टोटली ब्लँक होऊन या, डॉक्टर काय सांगतात ते नव्याने ऐका आणि त्याप्रमाणे ट्रीटमेंट घ्या, तर तुम्हाला यश मिळेल नक्की.
हो, आणि डॉक्टरांवर विश्वास ठेवा, ते सगळं व्यवस्थित सांगतात.
खरं आहे ते. हम्म. करत होतो एकदा I V F fail झाल्यावर लोक आमच्याकडे येतात आणि त्यांना लगेचच रिझल्ट हवा असं वाटतं, परंतु शेवटी मर्यादा येतात आम्हाला सुद्धा, आणि आम्ही आमचे एकशे एक टक्का नक्की प्रयत्न करतो, परंतु वरून देवाची पण साथ हवी असते. कारण की शुक्र शोणित संयोगे तू खली कुक्षी घेते गर्भसंज्ञा. जरी स्त्री बीज आणि पुरुष बीज एकत्र आणण्याचं काम डॉक्टर करतात, जसं की आपण I V F मध्ये पण फिमेल एग आणि male egg meet to each other आणि म्हणजे एम्ब्रियो तयार करून तो आत सोडतात, तरी सुद्धा जोपर्यंत आत्म्याचा प्रवेश होत नाही तोपर्यंत त्याला गर्भ म्हणू शकत नाही. आणि तीच व्याख्या आयुर्वेदात सांगितली की स्त्री बीज आणि पुरुष बीज एकत्र येऊन ज्यावेळेस आत्मा त्यात जातो त्यालाच गर्भ म्हणतात, आणि आत्मा येण्याचं काम देव करत असतो. त्याच्यामुळं डॉक्टरांना सुद्धा लिमिटेशन्स असतात. <laughs> We are not God, we are not a creator, we are only doctors. <laughs> तर शेवटी आपण आम्ही सुद्धा देवाचीच प्रार्थना करत असतो. तर फक्त तुमच्यातले प्रॉब्लेम्स बघून त्या दृष्टिकोनातून आम्ही तुम्हाला उपचार पद्धती सुचवत असतो. तर मी सुद्धा स्पिरिच्युअल सगळं पाळते ह्या सगळ्या गोष्टींसाठी. तर तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. परत बाळ झाल्यानंतर आपल्याला व्हिडिओ घ्यायचा आहे.
Thank you. <laughs> Yes, thank you, thank you.